नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण एक नवीन एन ए प्लॉटिंग घेऊन आलो आहोत आपल्या सिंधुदुर्ग नगरी म्हणजे ओरोसमध्ये. ओरोस रानबांबुळीत आपल्याकडे एन ए प्लॉट्स उपलब्ध झाले आहेत. आपल्याकडे चार प्लॉट उपलब्ध आहे. आपलं पूर्ण प्लॉटिंग पंचवीस प्लॉटचं होतं, त्यातले आपल्याकडे चार प्लॉट आता अवेलेबल आहेत आणि पूर्णपणे वाडी वस्तीत प्लॉट आहेत. आपण जर बघितलं तर आपल्याला दिसेल या बाजूला पूर्ण बंगलोज आणि घरं झालेलीच आहेत आणि तसंच ग्रामपंचायतचा रस्ता पण आपल्याला आलेला दिसतोय. आणि माझ्या मागे आपण बघितलं तर आपला एंट्रन्स आहे, इथून आपला प्लॉटिंगचा प्रोजेक्ट सुरू होतो. बारा मीटरचा आपल्याला रस्ता देण्यात आलेला आहे. तर आतमध्ये जाऊन आपण बघूया कसे आहेत प्लॉट आणि काय काय फॅसिलिटीज आपल्याला याच्यात मिळणार आहेत. तर आपल्या प्लॉटिंगमध्ये एंट्री केली आहे आपण. आपण बघितलं या बाजून की हा पूर्ण आपला इंटरनल रोड हा बारा मीटरचा आहे दिलेला. तसं त्या बाजूला पण एक आत इंटरनल रोड जातो आपला, तो नऊ मीटरचा आहे. आणि प्रॉपर प्लॉट्सला डिमार्केशन आपल्याला केलेलं दिसतंय. तर आता आपण बघतोय पूर्ण हा गटार ठेवलेला आहे आपल्याला प्लॉटच्या बाजूने दिसतोय. पूर्ण आपल्याला प्रॉपर नियोजन करून प्लॉट केलेले आहेत. आणि इथे आपल्याकडे चार प्लॉट अवेलेबल आहेत. टोटल पंचवीस प्लॉट होते, चार शिल्लक आहेत आता आपल्याकडे. आता माझ्या मागे आपल्याला दिसतोय तो एक तीन गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. बघतोय आपण पूर्ण चौकोनी एन ए प्लॉट आहे. नीस दिसतायत आपल्याला, पाट पाठी आपल्याला दिसतोय तो एक नीस, त्याच्या समोरच इकडे एक नीस आहे. तसंच तिकडून पुढे आलं की आपल्याला ह्या बाजूला दिसेल, इथे पण नीस आहे, ह्या लाईन मध्ये मागे नीस आहे. तसा आपला प्रॉपर हा तीन गुंठ्याचा प्लॉट आहे आणि ह्याला लागूनच पुढे अडीच गुंठ्याचे आपल्याकडे दोन प्लॉट आहेत आणि त्याच्या पुढे आपल्याकडे एक सव्वा सहा गुंठ्याचा प्लॉट आहे. असे चार प्लॉट आपल्याकडे इथे एन ए प्लॉट उपलब्ध आहेत. आणि ह्याला आपल्याला अंतर्गत रस्ते बारा मीटर नऊ मीटरचे आहेतच. शिवाय आपल्याला पाणी कनेक्शन पण आपल्याला मिळणार आहे. समोरच्या बाजूला तिकडे विहीर आहे, आपण बघणार आहोत कशी आहे ती. चोवीस तास पाणी आपल्याला इथे उपलब्ध असणार आहे.
तर ओरोस रानबांबुळीमधलं आता आपण प्लॉटिंग पूर्ण फिरून बघितलंय. मुंबई गोवा हायवे पासून अगदी दीड किलोमीटर अंतरावर आपलं हे प्लॉटिंग आहे. इथे आपल्याकडे चार एन ए प्लॉट उपलब्ध आहेत, जे तीन गुंठे, अडीच गुंठ्याचे दोन आपल्याकडे आहेत आणि एक सव्वा सहा गुंठ्याचा असे चार एन ए प्लॉट आपल्याकडे उपलब्ध आहेत. फॅसिलिटीजमध्ये आपल्याला ह्याच्यात पाण्याचं कनेक्शन मिळणार आहे, लाईट उपलब्ध आहेच, नऊ मीटर आणि बारा मीटर असे इंटरनल रोड्स पण या प्लॉटिंगला आहेत. तसंच ओरोसचं मार्केट आपल्याला इथून अडीच किलोमीटर अंतरावर आहे. कसालची बाजारपेठ पण आपल्याला इथून अगदी चार ते साडेचार किलोमीटरवर आहेच. तसंच कुडाळ शहर आपल्याला इथून पंधरा किलोमीटर आणि कुडाळचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी सतरा किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. शिवाय ओरोस रेल्वे स्टेशन पण आपल्याला अगदी इथून पाच किलोमीटरवर उपलब्ध आहे. तर या प्लॉटिंगच्या ज्या प्लॉटच्या डेव्हलपरनी अपेक्षित जी किंमत केली आहे चार लाख रुपये प्रति गुंठा आहे, ऑल इन्क्लुझिव्ह आहे, म्हणजे स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन सहित आपल्याला चार लाख रुपये प्रति गुंठा आहे. त्याच्यामुळे खरेदीदाराला नवीन कोणताच खर्च येणार नाही आहे, ह्याची आपण नोंद घ्यावी. तर ह्या प्लॉटची जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून ह्या प्लॉटची साईट व्हिजिट तुम्ही नक्की करू शकता. धन्यवाद.